आरोही लाईट लाईट आणि साऊंड या नूतन व्यवसायाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने हा जेवढा प्रेक्षक वर्ग किंवा जेवढे हे सगळे दर्दी रसिक आहे, मला वाटतं सगळा तरुण वर्गच इथं जमलेला आहे. आणि आनंद भाऊंच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून दळवी हा जो ब्रँड डेव्हलप करायचं काम आनंद भाऊच्या माध्यमातून झालंय. अर्थात दळवी हा ब्रँड वेगळी ओळख सांगायची गरज नाही. नारायणगावमध्ये किंवा पंचक्रोशीमध्ये दळवी परिवाराला सातत्याने ओळखणारी सगळीच लोकं आहेत आणि त्या माध्यमातून आनंद भाऊंच्या माध्यमातून खरं तर एक पुढचं पाऊल या व्यवसायाच्या निमित्ताने उचललं जात आहे. आणि खरं तर आई मुक्ताई चरणी एवढीच प्रार्थना करतो की ते यशस्वी हो, फक्त यशस्वीच न हो तर याची कीर्ती साता समुद्रापर्यंत जावो आणि त्या माध्यमातून नारायणगावचं सुद्धा व्यावसायिकांचं नाव हे अजूनही साता समुद्रापर्यंत जावो ही सदिच्छा व्यक्त करत असताना पुन्हा एकदा मनापासूनचे मग माझ्याबरोबर आले आमचे संतोष दादा असतील, अजित मला दिसतोय इथं, आमचा पप्पू आहे, नित्यानंद नेवकर आहेत, हेमंत भाऊ आहे, नंदू आहे, मुकेश आहे, खरं तर खूप सारे मान्यवर इथं उपस्थित आहेत. आमचा विशाल भाऊ इथं दिसतोय. सगळ्यांच्याच वतीने मी या व्यवसायाला शुभेच्छा व्यक्त करत असताना या व्यवसायाच्या निमित्ताने आनंद भाऊ तुमची कीर्ती जगभरात पसरो ही सदिच्छा व्यक्त करतो. इथं बोलून मान सन्मान केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आनंदाच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी आमचे मित्र आरोही लाईटचे सर्वे सर्वा आनंद शेठ दळवी यांनी जी नवीन साऊंड सिस्टीम आज या ठिकाणी आणलेली आहे लॉडली, खरं तर या लॉडलीचा दणका पुणे जिल्ह्यातच नाही तर उभ्या हिंदुस्थानात, उभ्या महाराष्ट्रामध्ये गाजणार आहे अशी ही साऊंड सिस्टीम आहे. पब्लिक की डिमांड थी तो आना ही पडा, आ देखे जरा किसमें कितना है दम, या प्रकारचं नेतृत्व म्हणजे आमचे आनंद शेठ दळवी. नेहमीच आपल्या नवीन नवीन कल्पनांनी, आपल्या नवीन नवीन विचारांनी या संगीत क्षेत्रामध्ये, या लाईट क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं नाविन्यपूर्ण काम ते नेहमीच करत असतात. खरं तर आमच्या आनंदवाडी परिसरातील हे दळवी कुटुंब, आमचे बबनराव दादा दळवी, आनंद शेठचे वडील आणि त्यांचे खऱ्या अर्थाने मार्गदर्शक, एका छोट्याशा मंडप व्यवसायापासून, आपल्या किराणा दुकानापासून त्यांनी खऱ्या अर्थाने सुरुवात केली आणि हळूहळू दुसरी पिढी पिढी त्यांची या व्यवसायामध्ये उतरली आणि आनंद शेठनी त्या ठिकाणी नंतर खऱ्या अर्थाने ग्रीप घेतली. आपण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतो जे तमाशा आपलं क्षेत्र आहे जे ज्याचा नारायणगावमध्ये तमाशाचं जे नाव उभ्या महाराष्ट्रामध्ये आहे, त्या निम्म्या तला-, तमाशा फडमालकांना खऱ्या अर्थाने साऊंड सिस्टीमचं काम जे पुरवतात ते आनंद शेठ दळवी आहे. पैशाचा विचार या परिवाराने कधी केला नाही. आपल्याला तमाशा कलावंतांना फक्त त्यांना आपल्याला सहकार्य करायचंय या भावनेतूनच त्यांनी उभ्या हिंदुस्थानामध्ये हे कार्य केलेलं आहे. अतिशय चांगलं काम त्यांचं आहे. आज मला वाटतं पंचवीस ते तीस नाही तर पन्नास लाख रुपये सुद्धा त्यांचे आज मार्केटमध्ये, अ, तमाशा कला, अ, मालकांकडे असतील, परंतु कधीही म्हटले नाही का आमचे पैसे द्या तरच आम्ही पुढच्या वेळी तुमचं काम करू, असं कधीही आग्रह त्यांनी ठेवला नाही. निस्वार्थीपणे तमाशा कलावंतांच्या पाठीमागे हे कुटुंब उभं आहे. आज अतिशय आनंद होतोय की आपण सर्वच मान्यवर या ठिकाणी आलात आणि आमच्या आनंद भाऊंच्या या, अ, कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. आपल्या सर्वांच्या वतीनं मी या आरोही लाईट आणि आनंद शेठच्या परिवाराला खूप खूप भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आमच्या ग्रामपंचायत वारुवाडी समस्त ग्रामस्थ आनंदवाडी वारुवाडी सर्व सगळ्यांच्या वतीनं मी आनंद भाऊंना आणि त्यांच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यांनी बेल्ह्यातील एक सुप्रसिद्ध हॉटेल आहे, आम्ही तिथे जेवायला बसलो. त्यांनी हॉटेल मालकाला डायरेक्ट सांगितलं, हा व्यक्ती तुझ्या हॉटेलमध्ये जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत किती लोकांना घेऊन येऊ दे, किती लोकांना, त्याच्याकडनं एकही रुपया बिल घ्यायचं नाही, असं माझ्यासाठी सांगणारा मामा म्हणजे महेश मामा आहे. मोठेपणाचा दिलदार मामा म्हणजे महेश मामा आहे. आणि यानंतर या सोहळ्यानिमित्त शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी मी विनंती करेल विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष आणि खऱ्या अर्थाने बीजेपीचे पुणे जिल्ह्याचे नेते गणेशदादा कवडे, आता आपल्याला मी या ठिकाणी विनंती करतो.
मुक्तादेवीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या नारायणगाव नगरीत आपणा सर्वांचे मार्गदर्शक बबनदादा दळवी यांचे चिरंजीव, आमच्या सर्वांचा जिवलग युवा सहकारी, शिवजन्मभूमी मंडप लाईट ह्या संघटनेचा एक युवा नेता आदरणीय आनंद भाऊ दळवी यांच्या साऊंड आणि लाईट याच्या उद्घाटन प्रसंगी जमलेले स्टेजवर बसलेले सर्व ज्येष्ठ मार्गदर्शन, माझे सर्व युवा सहकारी, माझ्या सर्व माता भगिनी, खरं तर स्टेजवर आल्यावर मी आनंद भाऊंच्या आईवडिलांच्या दर्शन घेतलं. खरं तर ह्या दळवी परिवाराचा आणि कवडे परिवाराचा गेले पन्नास पंचावन्न वर्षाचा एक जवळचं आमचं नातं आहे. ह्या लोकांनी इतका संघर्ष केलेला आहे. खरं तर मगाशीच तात्यांनी सांगितलं, आज आपल्या सर्वांना आनंद भाऊचे वडील असेल, आई असेल, दादांच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसतोय, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. आज आम्ही प्रचंड मेहनत घेत असतो, पण खरं तर त्यांनी कमवलेल्या सगळ्या गोष्टींवर आम्ही काम करत असतो. आत्ताच एक पंधरा वीस दिवसापूर्वी संतोष दादा एक मंडप लाईटचा असोसिएशनचा कार्यक्रम झाला. खरं तर तिथं आनंद भाऊ होते, सचिन भाऊ असेल, आमचे सरपंच असतील, यांनी इतकी मेहनत घेतली. आनंद भाऊचा त्यावेळेस मी इतका इतका पळत होता आणि कार्यक्रम त्यांनी सक्सेस करून दाखवला. सर्व खरं तर आम्ही सर्वच, आता माझा मंडपचा धंदा, आम्ही सगळे मिळून खरं तर एक चांगली असोसिएशन आदरणीय सागरभाई यांनी, सागरभाईच्या मार्गदर्शनाखाली खरं तर आम्ही सर्वच जण काम करतोय. पुढील काळात आम्ही सर्वजण आनंदचं आनंदचा भाऊ या नात्यानं आम्ही आनंद भाऊच्या मागे खंबीरपणे उभे राहणार आहे. मी आनंद भाऊला, आदरणीय बबनदादांना आणि सर्व दळवी फॅमिलीला मनापासून शुभेच्छा देतो. आनंद भाऊलाही मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज या ठिकाणी या नवीन साऊंडच्या उद्घाटनानिमित्त या तेज स्टेजवरील सर्व मान्यवर, माझ्या समेत आलेले मयूर शेठ गुंजाळ, मनोहर आप्पा गोरे, नानासाहेब घोडे, भाऊसाहेब संभेराव, सावकार शेठ पिंगट. खरं तर मी हे उभे राहिले खरं साऊंड ऐकायला, आपल्याला ऐकायला त्यांना टाइम नाही म्हणून थोडक्यात सांगतो. हे मित्रमंडळाला साऊंडचं साऊंडच्या जगात लॉडलीचं नाव आहे म्हणून हे सगळे उभे, नाही तर माणसाला ऐकायला कोणाला टाइम पण नाही आताच्या काळात. आज या ठिकाणी खरं तर मी जास्त काही सांगत नाही, पण योगायोगाने मी नवरात्रामध्ये येडामाईला जातो असताना एकदा नवरात्राच्या गडाच्या दर्शनाला गेलो आणि मनात आलं या एवढ्या मोठ्या गडा गडाला लाईटच का नाही.
मी एक थोडंसं देवी पुढं सहज म्हणून गेलो, आलं माझ्या हिंमत आली तर मी पुढच्या वर्षी तुझ्या गडाला नक्की लाईट लावेल. योगायोगाने पुढचं वर्ष उगलं आणि मी सहज म्हणलो आता काय करायचं. मग आनंद माझा मित्रच पहिल्यापासून, आनंदला सांगितलं, म्हणलो आपण बघायला जाऊ. आनंद म्हणला मामा शंभर टक्के लाईट लावून टाकू. पण खरं सांगायचं म्हणलं तर त्या पायरीवरून आम्ही उतरत होतो आणि आनंद म्हणला होता एक ना एक दिवस मी लॉडली आणीन, आणि ती देवीची कृपा येणार आज ही लॉडली आहे. आणि काल योगायोगाने मी देवीला दर्शनाला गेलो आणि मला जायचं पण नव्हतं, त्याच्या नशिबाने तिथल्या देवीचीच आरतीला त्या लॉडलीला लागली. त्यामुळे आनंद तुझ्या मागे येडामाई उभी आहे, तू किती पण संघर्ष कर, यावेळेस आठ बेसचा लॉडली लावलाय, पुढच्या वर्षी या आठला आठ लागेल आणि आपण सगळे बघायला असेल. या शुभेच्छा देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरोही लाईट्स अँड ऑडिओच्या या नवीन व्यवसायाच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे या दळवी परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व नातेवाईक, मित्र, परिवार, खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी या नूतन व्यवसायाच्या निमित्तानं या ठिकाणी माझ्या अगोदर अनिल तात्या दिवटे यांनी संपूर्ण या दळवी परिवाराचा जीवनपट या ठिकाणी सांगितलेला आहे. आदरणीय बबनदादा दळवी यांच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये सुरुवात करत असताना खऱ्या अर्थानं आपल्यासमोर नोकिया मोबाईलचं उदाहरण आहे. नोकिया मोबाईलच्या कंपनीने स्वतःमध्ये बदल केला नाही, नंतर अँड्रॉइडचा जमाना आला, बदल न केल्यामुळं आज नोकिया कंपनी बंद पडली. परंतु आधुनिक काळामध्ये खऱ्या अर्थानं बबनदादांच्या पाठीमागं आनंद शेठ दळवी यांनी दादांनी जे संस्कार आणि संस्कृती दिली ती जोपासत असताना आधुनिककडे आनंद शेठ दळवी वळले आणि त्या माध्यमातून साऊंड सिस्टीम असेल, लाईट असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आपला व्यवसाय पुढे नेत असताना आज आधुनिक पद्धतीने सुद्धा आरोहीच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन व्यवसाय चालू होतोय. खऱ्या अर्थानं कोणताही आनंदमय प्रसंग असो, त्या आनंदात सहभागी करणारा हा आनंद शेठच्या माध्यमातून आरोही लाईट्स आणि ऑडिओ आहे. खऱ्या अर्थानं एक अतिशय चांगल्या प्रकारचा व्यवसाय आनंद शेठ दळवी यांनी निवडलेला आहे. मी या ठिकाणी या व्यवसायाच्या निमित्तानं नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय भाऊ भाऊ पाटे, ओतूरच्या कार्यक्रमानंतर एका मीटिंगमध्ये आळेफाटा या ठिकाणी आहे, त्यांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देत असताना आमच्या समवेत आलेले नारायणगाव शहर शिवसेनेचे शहर प्रमुख सन्माननीय संतोषदादा वाजगे असतील, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय संतोषदादा दांगट असतील, गणेशजी पाटे असतील, बाळा वावळ, त्याचप्रमाणे नंदुभाऊ वाडसरे, आमचे सुदीपजी कसाबे, अजित भाऊ वाजगे, किरण भाऊ वाजगे या ठिकाणी आहे, मुकेश भाऊ वाजगे या ठिकाणी आहे. सन्माननीय सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीनं या नूतन व्यवसायाला लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिर्फ डिज़ाइन में मैं आगे, आगे हूँ, मार्केट में ज़्यादा आगे नहीं हूँ. मैं कॉन्ग्रेचुलेशन बोलना चाहता हूँ आपको एंड ऑल the best. ये सिर्फ शुरुआत है और कुछ करना बहुत बाकी है.
त्यांनी हा फक्त ट्रेलरचा सेटअप दिलाय, अख्ख्या पिक्चरचा सेटअप यायचा अजून बाकी आहे.
शुभेच्छा देण्यापेक्षा ही सर्व विचारवंत मंडळी या ठिकाणी बसलीत, खरं तर यांचं शब्दरूप आपल्याला ऐकणं गरजेचं आहे. सुंदर असं निवेदन या ठिकाणी निवेदक म्हणून गेले ते मंगेशजी फाकटकर. उभ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या या आवाजाच्या जादूने त्यांनी अनेक माणसं जिंकल्याचं काम त्यांनी केले. तो आज या ठिकाणी आपले निवेदन या ठिकाणी करत आहे. खरं आरोही लाईट्स आणि ऑडिओ या सिस्टीमसाठी आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलो आहोत. आनंद दळवी असेल, आदरणीय आमचे बबनदादा दळवी असतील. बबन दळवी तर सर्वसामान्य गरिबीतून वरती आलेले व्यक्तिमत्व महत्व म्हणजे आदरणीय बबनदादा दळवी. खरं तर रिक्षाच्या माध्यमातून सुरुवात झाली हा माणूस पहिल्यांदा आपले तीन चाकी रिक्षा घेऊन एस टी स्टँडवर पहिली नारायणगावचा रिक्षा कोणी आणली असेल तर आदरणीय बबनदादा दळवी यांनी आणली. आणि त्याच्यानंतर मग अनेक रिक्षा त्या ठिकाणी आले. त्या रिक्षाचा संघटनेचा अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष कोण झाला असेल आदरणीय बबनदादा दळवी झाले. छोट्या मोठ्या लाईटची माळ्याची कामं करीत करीत नारायणगावमध्ये आपले अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने नाव कमवण्याचं काम आदरणीय बबनदादांनी केलं. त्यांच्या घरामध्ये आनंद नावाचा एक सुपुत्र जन्माला आला आणि आनंदने अख्खं घरच आनंदमय केलं, तो आमचा आनंद. खरं तर या ठिकाणी बोलण्यासारखं खूप असेल, परंतु दुसरं एक आठवण म्हणून जाऊ शकेल पप्पू शेठ. आज या व्यासपीठावर अनेक चेअरमन या ठिकाणी येऊन बसले. अनेक पतसंस्थेचे चेअरमन आज जर या ठिकाणी असेल त्याचं खरं कारण असं असेल तर आनंद दळवीच्या पाठीमागं या पतसंस्थेचे आमचे चेअरमन असेल, संचालक असेल, सगळे मागं लागले. आनंदजी तुमची आमच्या बँकेतून कर्ज घ्या. हा अनुभव मला वाटतं आगळा वेगळा आहे. संस्था कधीही कोणाच्या मागं लागत नाही, संस्था आनंद दळवींच्या मागं लागते, कारण आनंद दळवींचा व्यवहार अशुद्ध आणि चांगल्या पद्धतीचा आहे. आणि म्हणून अनेक चेअरमन आज या ठिकाणी उभे आहेत, बसलेले आहेत.
मगाशी मंगेशजी तुम्ही सांगितले एक गणेश झाला, दुसरा गणेश झाला, ओझरच्या गणेशाचं नाव या ठिकाणी घेतलं गेलं. खरं तर गणेश भाऊ कवडे हे अतिशय एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व आहे. आज व्यासपीठावर ही सगळी जी मंडळी बसली ती आमच्या आनंदच्या प्रेम खातर या ठिकाणी उपस्थित झाली. मी सहज एक किस्सा सांगून जाईल. आमच्या साईबाबाचं भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी उभं राहत होतं आणि त्या मंदिर उभं राहत असताना त्याचं संपूर्ण काम झालं. अनेक मंडळींना आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी बोलवलं गेलं आणि त्यांना विचारलं लाईटचे हे काम करायचे, साऊंड सिस्टीम अशा पद्धतीने करायचे. अनेक जणांनी आम्हाला कोटेशन दिले आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त कोटेशन दहा लाख अकरा लाख अशा पद्धतीचं होतं. आमची काही खरं तर त्यावेळेला आमचे पप्पू शेठ कसे म्हणले आपली एवढी काही परिस्थिती नाही आहे. आणि मग आम्ही आनंद दळवीला बोलवून घेतलं आणि सांगितलं हा बाबांचा मोठा भव्य दिव्य उत्सव नारायणगावच्या या भव्य उत्सव या ठिकाणी होतोय, मग आपल्या इकडून काहीतरी मदतीची अपेक्षा पाहिजे. त्यावेळी आनंद दळवीने सांगितलं की माझे आई वडील हे बाबांचे खऱ्या अर्थाने वारकरी आहेत, तुम्हाला काय देता येईल ते द्या, परंतु आम्ही म्हटलं कुठेतरी नाव ठेवा. आम्हाला वाटलं खरं तर आनंद दळवी त्यावेळी सात आठ लाख रुपये आम्हाला बोलून जाईल, परंतु त्यांनी कुठलाही विचार न करता सांगितलं माझे वडील जो शब्द देतील तो शब्द मला प्रमाण आहे. आणि मग बबन दळवीने सांगितलं तीन लाख एक्कावन्न हजार रुपये घेऊन ऑर्डर करून टाका. महाराष्ट्रातील माझ्या अंदाजाने आम्ही जवळजवळ पंचवीस ते तीस जणांचे कोटेशन मागवले, ते सगळे दहा ते अकरा लाख रुपयाचे कोटेशन असताना ही एक अतिशय वेगळीपणा सांगावं लागेल. बबनदादा दळवी यांनी त्या ठिकाणी तीन लाख एक्कावन्न हजारामध्ये ते काम केलं. म्हणजे पैसे कमवणं हा विषय नाही. बबनराव दळवी किंवा त्यांच्या सर्व कुटुंबाने पैसे कमवण्यापेक्षा माणसाची संपत्ती या ठिकाणी खूप जमवली आणि म्हणून माणसाच्या पैशाच्या संपत्तीपेक्षा माणसाची संपत्ती जमवलेली हे दळवी कुटुंब आहे. आमचा नवरात्र उत्सव असेल किंबहुना पलंग उत्सव असेल, या वेळेला प्रत्येक वेळेला वेगवेगळी लाईट देण्याचं काम, वेगवेगळे साऊंड सिस्टम आणण्याचं काम जर कोणी करत असेल तर हे दळवी कुटुंब सातत्याने करते. आणि म्हणून त्या कुटुंबाला, त्यांच्याबरोबर असणारे सर्व इव्हेंटची सर्व मंडळी, या सर्वांना मी एका ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देईन, खूप व्यक्त करीन. आणि नुसतं आनंद दळवी, आता मगाशी मी साऊंड सिस्टम ऐकलं, जुन्नर आंबेगाव खेड तालुका नव्हे तर महाराष्ट्रात तुमचं नाव झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या शुभकामना या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचे प्रथमतः मी मनपूर्वक आभार मानतो. हा धंदा करत असताना आता पण खरं तर मी कधी बोललो नाही, पण जीवन म्हणजे संघर्ष असतो. एका माझ्या मित्राने मला सांगितलं होतं, ते संघर्षाच्या माध्यमातून मी पहिलं आमच्याकडे एकच मशीन दोनशे वेळेस प्रगती करत करत पुढे गेलो. हा आनंद माझ्या गगनात मावत नाही. मला जास्त बोलायला म्हणजे हेच नाही होत, पण मला माझे सहकारी जुन्नर तालुका मंडप असोसिएशनचे सर्व सहकाऱ्यांनी, भावेश शेटणी, सोमनाथ डेरे अध्यक्ष असतील, सचिनजी आमचे सासवडे असतील, नित्यानंद देवकर, प्रभाकर बनकर, भाऊ कोल्हे, परत मग आमच्या मंडळाचे सर्व ओतूरचे पदाधिकारी, विभागाचे सगळे मेटागळे आतार साहेब असतील, सगळे आले. त्यांनी मला कार्यक्रम करण्यासाठी खूप मदत केली. एवढा मोठा कार्यक्रम माझ्या म्हणजे करायची इच्छाच नव्हती. म्हणजे नाही आनंद शेठ तुम्ही करा, धन्यवाद, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. सगळ्यांनी भरपूर आणि मदत केली. कित्येक लाईटवाल्यांनी, साऊंडवाल्यांनी, जनरेटरवाल्यांनी खूप सहकार्य केले. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो, थांबतो.
आणि एकदा रीलवाल्यां फोटोवाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार जोरदार. सगळ्यात जास्त कॉम्प्रोमाइज करणारा माणूस म्हणजे फोटोग्राफर.